मित्र हो, 23 मार्चला आपण एक व्हिडिओ केला होता आणि हा व्हिडिओ कशाबद्दलचा होता तर मी आपल्याला वारंवार सांगतोय की आपण ज्या बातम्या देतोय त्या बातम्या कशा तंतोतंत खऱ्या ठरतायत, त्यातले तपशील कसे खरे ठरतायत हेच सांगणारा एक प्रकार आपल्या समोर आलेला आहे आणि तो प्रकार घडलाय uddhav thackeray यांच्या सभेत. uddhav thackeray हे काल ratnagiri च्या दौऱ्यावर होते आणि 23 मार्चला मी आपल्याला दोन गोष्टी सांगितल्या होत्या मित्र. त्यातली पहिली गोष्ट होती ती म्हणजे कोकणचा उमेदवार हा भाजपचा असेल आणि उमेदवारी narayan rane यांनाच मिळेल. आणि दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगितली होती की narayan rane यांना उमेदवारी मिळाल्यानंतर uddhav thackeray तिकडे येतील आणि भावनिक आवाहन करतील आणि त्यांचं जे भावनिक आवाहन आहे त्याचा परिणाम कोकणावर घडवून आणण्याचा ते प्रयत्न करतील, तोच प्रयत्न ते MMRDA रिजनमध्ये करतील. कालच्या रविवारी uddhav thackeray यांची सभा तिथे संपन्न झाली आहे. उद्धव ठाकरेंनी काय बोललंय आणि त्याला आता प्रत्युत्तर कसं येणार आहे? uddhav thackeray जे बोलले ते 100% खरं आहे की uddhav thackeray नेहमीप्रमाणे मधला मुद्दा सोडून इतर गोष्टींच्या भोवती बोलतायत? कोकणी माणूस आता या सगळ्या नेत्यांच्या एकूणच वागण्याने आणि बोलण्याने प्रचंड संतापलेला आहे, कावलेला आहे आणि त्यामुळे आता तो जणू काही असं म्हणतोय की आता माझी सटकली. आणि का कोकणी माणसाची सटकली हेच मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, रविवारी निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा सगळीकडे उडालेला आपण पाहिला. तुमच्या घराच्या अवती भोवती जिकडे तुम्हाला कुठे तुम्ही पर्यटन स्थळात असाल तिथेही तुम्हाला सगळीकडे निवडणुकांचेच वारे वाहताना दिसतील. प्रचंड उकाडा आहे आणि याच उकाड्यामध्ये कोकणातला माहोल तापवण्यासाठी uddhav thackeray तिथे रविवारी पोहोचले होते. रविवारी uddhav thackeray यांची सभा तिथे झाली ratnagiri मध्ये आणि उद्धव ठाकरेंच्या सभेच्या नंतर आज म्हणजे सोमवारी तिथे मनसेची सभा देखील होणार आहे. आता कोकण हा दोन विभागांमध्ये, खरं तर तो तीन जिल्ह्यांमध्ये विभागलेला आहे. मग raigad असेल किंवा ratnagiri असेल आणि sindhudurg असेल, पण नेहमी चर्चा होते ती मात्र sindhudurg आणि ratnagiri ची. sindhudurgमधून narayan rane येतात, ratnagiri तून uday samant येतात आणि इथे आता खासदार आहेत vinayak raut. vinayak raut हे 2014 ते 2019, 2019 ते 2024 असे दोन टर्म ते खासदार आहेत. त्यांची खासदारकीची सीट जी आहे ती रिझर्व्ह करण्याचं काम ratnagiri मतदार करत असतात कारण इथून जवळपास 60,000 मतांचं लीड हे uday samant या vinayak rautांना आजपर्यंत देत होते. आता तिथे शिवसेनेत फूट पडली आणि त्यामुळे हा मतदारसंघ पहिल्यांदा 1990 पासून पहिल्यांदा हा मतदारसंघ शिवसेनेनं गमावला, इथलं धनुष्यबाण गमावलं गेलं आणि तिथून आता narayan rane हे निवडणूक लढत आहेत. आता राणे विरुद्ध राऊत हा जो मुकाबला आहे, राराचा मुकाबला हा प्रचंड लक्षवेधी ठरणार आहे. बघा, जर संपूर्ण राज्याचा आपण विचार केला तर पहिल्या 3 मुकाबल्यांमध्ये जर कोणते मुकाबले असतील तर त्यामध्ये पहिल्या स्थानावर असेल बारामती, दुसऱ्या स्थानावर असेल ratnagiri sindhudurg आणि तिसऱ्या स्थानावर असेल chandrapur, कारण तिथून सुधीर मुनगंटीवार लढत आहेत. आता हे झाले इतर गोष्टी. आता uddhav thackeray काल काय म्हणाले या ratnagiri मध्ये जाऊन, की जे मी तुम्हाला सांगितलं होतं 23 तारखेला तसंच बोलले ते. ते म्हणाले की कोकणी माणूस हे शिवसेनेचं हृदय आहे. खरं आहे उद्धवजी, कोकणी माणूस हे शिवसेनेचं हृदय आहे, कारण ratnagiri आणि sindhudurg या दोन जिल्ह्यांनी तुम्हाला म्हणजे एकूणच मुंबई महानगरपालिकेला 66 नगरसेवक दिलेत आणि या दोन जिल्ह्यांमधल्या प्रभावामुळे आणि इथल्या चाकरमान्यांच्या प्रभावामुळे गेली जवळपास 35 वर्ष मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेकडे आहे. मुंबई महानगरपालिका म्हणजे पैशांचा पाऊस, मुंबई महानगरपालिका म्हणजे uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेसाठी जर्सी गाय, हे तुम्ही समजून चला. कारण या महापालिकेचा, फक्त एकट्या महापालिकेचा जो अंदाजपत्रकाचा आवाका आहे किंवा पसारा आहे तोच आहे मुळात साधारण 35,000 कोटींचा. आता पुढचं मी काय तुम्हाला सांगत नाही. तर uddhav thackeray ज्या कोकणी माणसाला आपलं हृदय म्हणतायत त्या हृदयाला Blockage कोणी आणले, तर याच शिवसेनेच्या नेतृत्वाने आणले. 1990ला narayan rane मुंबईतून कोकणात गेले, तिथून ते निवडून आले आणि तेव्हापासून आजपर्यंत हा संपूर्ण कोकणी किनारपट्टीचा जो गड आहे तो राणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अभेद्यरित्या बांधला. मातोश्रीने त्यांना पूर्णतः ढील दिली, पूर्णतः त्यांना वाव दिला आणि त्यानंतर कोकण आणि शिवसेना यांचं एक समीकरण झालं. आता बघा, काल uddhav thackeray जे काही त्या भाषणामध्ये बोलत होते, हा त्यांची जी सभा होती ती अगदी टापटीप होती, जशी शिवसेनेची असते तशी. लोक व्यवस्थित बसले होते, सगळं व्यवस्थित चाललं होतं. uddhav thackeray त्यांना मोदींवर तुटून पडत होते, तो आपला भाग नाहीये किंवा आता ते विरोधकच आहेत त्यामुळे तुटून पडतीलच. पण उद्धव ठाकरेंनी काल ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं तर ते म्हणाले, तुम्हाला विनाश हवाय की विकास हवाय? मला उद्धव ठाकरेंना अत्यंत नम्रपणे हा प्रश्न विचारायचा आहे की उद्धवजी, नाणार आणि बारसूचा घोळ कोणी घातला याच्यासाठी जशी तुम्ही काल एक सभा जाहीर केली होती अशी एक सभा जाहीर करा आणि ज्यांचं ज्यांचं कोकणावर प्रेम आहे त्यांना एका व्यासपीठावर बोलवा आणि एखाद्या निवृत्त न्यायाधीशांना देखील या सभेचं अध्यक्षपद देऊन न्यायनिवाडा करायला सांगा. बघा, हा जो बारसू आणि नाणारचा घोळ घातलाय हा शिवसेनेच्या नेत्यांनीच घातलाय आणि तिथले राजकीय कंगोरे बघता किंवा तिथला राजकीय आपली पोळी कशी भाजायची याच्यामुळे यांनी हा घोळ घातलाय. आता आपण येऊ, आता त्याच्यावर फार वेळ आपण बोलूया नको, कारण तो अजून येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर त्याची चिरफाड करणारच आहोत. तर uddhav thackeray म्हणाले कोकणी माणूस आमचं हृदय आहे. या कोकणी माणसाच्या म्हणजे या हृदयामध्ये जवळपास 7 ते 8 मोठे Blockage जवळपास 100% Blockage हे शिवसेनेनेच आणलेले आहेत. आता बघा, तिथला मुंबई गोवा हायवे, uddhav thackeray स्वतः 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते आणि मित्र हो, मुख्यमंत्री पदाची असलेली गरिमा, त्याची ताकद आणि त्याचा प्रभाव हा इतका विलक्षण आहे की अख्खं प्रशासन एका आदेशाने धडाधड कामाला लागू शकतं. पण ते 2.5 वर्षात उद्धव ठाकरेंना घडवून आणता आलेलं नाहीये. vinayak raut स्वतः 10 वर्ष खासदार होते. विनायक राऊतांनी जनसंपर्क केला, पण विकासाचं काय? इथली बेरोजगारी, ते सगळं एका बाजूला आहेच, पण कोकणी माणूस दरवर्षी ज्या आंगणेवाडीच्या जत्रेला जातो त्या आंगणेवाडीच्या मसुरे गावामध्ये देखील नेटवर्क नसतं. ही इथल्या दिल्लीत बसणाऱ्या लोकप्रतिनिधींची कमाल आहे. आता इथे टॉवर जर बसवायचा असेल BSNLचा किंवा या सेवा पुरवणाऱ्या कंपनीचा, तर तो आपल्या जागेत बसावा असं अनेकांना वाटतं, कारण त्या कंपनीकडून भाडं मिळतं. पण प्रत्यक्षात नेमकी इथली मैदानावरची किंवा इथली ग्राउंड रिअलिटी समजून न घेता इथल्या गोष्टी सुरू आहेत. इथे विमानतळ सुरू झालं, या इथल्या विमानतळावरून जर समजा तुम्ही विमानाचं तिकीट काढलं तर तुमचा विमान प्रवास होईलच याची ना तुम्हाला गॅरंटी असते ना विमान कंपनीला गॅरंटी असते. मला सांगा की जर अशा पद्धतीच्या गोष्टी आणि अशा पद्धतीच्या संकल्पना जर राजकीय पक्षाच्या आणि नेत्यांच्या डोक्यात असतील आणि 30-30 35-35 वर्ष एक छोटा भूभाग जर एखाद्या राजकीय पक्षाकडे असेल आणि तो जर विकसित होत नसेल तर ती चूक कोणाची? इथून बघा, एक कॉलेज आणण्यात आलं, मेडिकल कॉलेज, आयुर्वेदिक कॉलेज, जे खरं तर येणार होतं गोव्यामध्ये, पण त्याच्याऐवजी ते sindhudurgमध्ये आणण्यासाठी काही नेते मंडळींनी प्रयत्न केला. पण त्यांचे प्रयत्न सुरू होताच इथल्या काही कोकणातल्या नेत्यांनी त्याच्यामध्ये खोडा घालायची सुरुवात केली. बघा, कोकणी माणूस हा भोळा आहे वगैरे वगैरे, हे सगळं जुन्या गोष्टी ज्या होत्या त्या आता मागे पडलेल्या आहेत. कोकणी माणसाला आता नीट कळून चुकलेलं आहे की कोण विकास करू शकणार आहे आणि कोण विनाशाच्या दिशेनं चाललेलं आहे. इथे राऊतांना मत द्या किंवा राणेंना निवडून आणा यातली कुठलीही गोष्ट मला आपल्याला सांगायची नाहीये. पण मला इथे एकच प्रश्न विचारायचा आहे की जो भाग बघा, sindhudurg हा राज्यातला सगळ्यात छोटा जिल्हा आहे, त्याच्या जोडीला आहे फळफळावळासाठी ओळखला जाणारा ratnagiri, जिथे हापूस आंबा होतो. मग हे जे दोन जिल्हे, पर्यटन, फलोत्पादन, मत्स्य व्यवसाय किंवा अगदी आध्यात्मिक पर्यटन, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर इतका सुंदर भूभाग ज्या पद्धतीने इथल्या राजकारण्यांनी आपल्या स्वार्थी राजकारणासाठी ओरबाडून ठेवलाय आणि आता निवडणुकीच्या वेळेला ते असं म्हणतायत की कोकणी माणूस आमचं हृदय आहे. जर कोकणी माणूस हृदय आहे तर त्याच्या भागातून जाणारा रस्ता 14 वर्ष होऊ शकला नाही. उद्धवजी, गडकरींशी तुमचे कधी काळी चांगले संबंध होते, तुम्ही स्वतः राज्याचे मुख्यमंत्री होतात, devendra fadnavis 5 वर्ष मुख्यमंत्री होते, तुम्ही सांगाल त्यावर त्या गोष्टी करत होते. इतकंच काय, पण तुमच्या खाजगी निवासस्थानाला अगदी चौकट तोडून वेगळा रस्ता करून देण्याचं काम ज्या devendra fadnavisांनी केलं, त्या devendra fadnavisांकडून तुम्हाला कोकणी माणसासाठी भूषणावर ठरू शकणारा मुंबई गोवा महामार्ग का करता आला नाही? या प्रश्नांची उत्तरं आता कोकणी माणसाला अत्यंत परखडपणे या दादा आणि भाईंना विचारावी लागतील, त्यांच्या पक्षांनाही विचारावी लागतील. कारण उद्धव ठाकरेंना हे बोलणं सोपं आहे, कारण कोकणी माणूस आमचं हृदय आहे, आमचं यकृत आहे, आमचं स्वादुपिंड आहे, पण त्याच सगळ्या अवयवांची विल्हेवाट लावण्याचं काम याच शिवसेनेच्या काही नेतृत्वाने आणि याच शिवसेनेच्या काही नेत्यांनी सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं की आता कोकणी माणूस ज्या पद्धतीने आपल्या कोकणात गणपतीत म्हणा किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, तिथून धावणाऱ्या कोकण रेल्वेवरच्या एक्सप्रेस गाड्या या आता कोकणी माणसाच्या राहिलेल्या नाहीत. कोकण रेल्वेसाठी ज्यांनी जागा दिल्या त्यांना पुरेसा भरपाईचा पैसाही मिळालेला नाहीये, ना त्यांच्या कुटुंबियांना नोकरी मिळालेली आहे. कोकण रेल्वेने आपला 25 वर्षापेक्षा अधिक काळ पूर्ण केलेला आहे आणि अजूनही 25 वर्ष झाली तरी याचं दुपदरीकरण होऊ शकलेलं नाहीये. याच्यासारखं दुसरं दैव दुर्विलासाचं उदाहरण काय असेल? त्यामुळे उद्धव ठाकरेंना कोकणी माणूस हे हृदय म्हणणं हे ठीक आहे, पण या कोकणाला किमान 8 मोठे Blockage आहेत आणि ते 8ही Blockage हे 100% आहेत. त्यामुळे आता या कोकणाचं काय होणार आहे ते या कोकणामध्ये असलेली जागृत देवस्थानं आणि इथला परशुराम ते पात्रादेवी यांच्यावरच या कोकणी माणसाचं आणि या कोकणी भूभागाचं भवितव्य सोडावं लागणार आहे. कारण uddhav thackeray काय, राज ठाकरे काय किंवा आणखी devendra fadnavis किंवा त्यांचा भाजप काय, हे फक्त कोकणी माणसाला उल्लू बनवत आहेत. आणि त्यामुळे आता कोकणी माणसाला हे नीट कळून चुकलंय की हे राजकारणी इथे का येत आहेत आणि काय करतायत. त्यामुळे आता कोकणी माणूस म्हणतोय आता माझी सटकली. आणि जर कोकणी माणसाची सटकली तर काय होतं हे शिवसेनेला नीट माहिती आहे आणि भाजपला तर ते त्याही पेक्षा माहिती आहे. कारण भाजपला इतकं सगळं असताना मुंबईची सत्ता मिळालेली नाहीये आणि शिवसेनेला राणे गेल्यानंतर ज्या पद्धतीचा घाम फुटला होता, बहुधा पुन्हा एकदा तसाच अनुभव यातल्या या दोन्ही पक्षांच्या वाट्याला येणार की आणखी काय होणार हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. मित्र हो, हा व्हिडिओ एका तळमळीने आणि कोकणावरच्या प्रेमाने करण्यात आलेला आहे. तो तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो तुम्हाला खचितच आवडला असेल किंवा आवडला असेल तर तो तुम्ही लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि मित्र हो, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे किंवा राज ठाकरे यांच्यापैकी कुणाबद्दलही आपल्याला व्यक्तिगत आकस नाही किंवा व्यक्तिशः प्रेमही नाही. सर्वसामान्य नागरिक, मतदार किंवा महाराष्ट्रातील जनता यांच्या बरोबरीने त्यांच्या समस्यांसह उभं राहावं हाच आपला प्रयत्न आहे. आणि त्यामुळे असेच काही विषय घेऊन किंवा असेच काही मुद्दे घेऊन आम्ही आपल्या समोर येणार आहोत. आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी सतत आमच्या इन्स्टा असेल, आमचं एक्स असेल, फेसबुक असेल किंवा या सगळ्या माध्यमांवर आमच्याशी कनेक्ट राहा. आम्ही तुमची निराशा होऊ देणार नाही, इतकंच आश्वासन देतो आणि इथेच थांबतो. तोपर्यंत धन्यवाद.